एक आधी अमेरिकेचा रिसर्च सांगते आणि मग आपण भारतातल्या रिसर्च बद्दल बोलू. रिसर्च म्हणजे काय? संशोधन. तर आपला विषय आहे की भौतिक बुद्धिमत्ता. आपल्या सगळ्यांना शा- आरोग्य म्हणलं की पहिलं काय दिसतं? शारीरिक आरोग्य, बरोबर? सर्दी, खोकला, ताप, थंडी. कुणाला असं वाटतं का माझं मन आजारी आहे? अजिबात वाटत नाही. सो म्हणजेच काय, आपल्या शारीरिक आजारपण आपण जास्त महत्व दिसतो. आपला प्रत्येकाचं माणसाचं शरीराकडे जितकं महत्व म-, काय म्हणतो महत्व असतं तितकं मान-, मनाचं महत्व नसतं. हा, आता इथं दोन वाक्य लिहिलीत मी. तुमची आई नित्य नियमाने देवाची पूजा करते. आज तुमची परीक्षा आहे, परीक्षेला निघण्यास थोडा वेळ झाला, तुम्ही देवाचा प्रसाद घेऊन नंतरच परीक्षेत जावे असं आई तुम्हाला सांगते. मला परीक्षेला जायचंय. आता परीक्षेची वेळ महत्वाची का देवाचा प्रसाद घेणं महत्वाचं? हे दोन्ही महत्वाचं, बरोबर आहे. पण आपल्याला आत्ता काळाची गरज काय आहे? परीक्षेला जाणं महत्वाचं आहे. एक्झॅक्टली. म्हणजेच काय, वेळेला तिथं वेळेला महत्व देणं पाहिजे. म्हणजे एकतर आईने लवकर पूजा करणं अपेक्षित होतं किंवा एक दिवस प्रस-, राग येईल, पहिला राग होईल, चिडचिड होईल, वैताग होईल, इरिटेट होईल, असं वाटेल काय यांना कळत नाही का मी इंटरव्ह्यूला चाललो आणि असं कोणी सांगतं का? बरोबर आहे की नाही? एक्झॅक्टली. याचसाठी आपण आज तिथं बसतोय आणि बोलतोय की आपल्याला आपल्या आयुष्यात छोट्या छोट्या रोजच्या घटना असतात की ज्या आपल्याला खूप त्रासदायक ठरतात आणि त्याच्यावर आपलं दिवसभरातलं जे बीपी आहे ते खा-, वर खाली वर खाली होत असतं. आता मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य आणि सामाजिक आरोग्य, तीन गोष्टीचा फ-, तीन आरोग्य आहेत. मानसिक आरोग्य जे आत्ता आपण बोलणार आहोत, शारीरिक आरोग्य तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. सामाजिक आरोग्यावर एक मिनिट फक्त बोलते. सामाजिक आरोग्य म्हणजे समाज. पहिलं मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य, आरोग्य हे एका माणसाचं असतं. म-, एक माणूस असं जेव्हा माणसांचा एकत्र समूह येतो तेव्हा समाज म्हणतो, बरोबर आहे. तो समाजाचा जर सम-, मा-, एक माणूस निरोगी असेल तर ऑब्व्हियसली समाज निरोगी असणार आहे, म्हणजे समाजाचं आरोग्य चांगलं असणार आहे. मानसिक आरोग्याच्या दृष्टीने महत्वाची गोष्ट म्हणजे काय? स्वत्वाची स्पष्ट जाणीव आणि तिचा स्वीकार. स्वत्व म्हणजे काय? तुम्हाला एक गोष्ट सांगते. अ, एक छोटासा बाळ जेव्हा जन्माला येतं, बरोबर आहे, बाळ जन्माला येतं तेव्हा त्या बाळ जन्माला येण्याच्या आधी नऊ महिने त्याला आपल्याला चाहूल लागते, आपण सगळे त्याच्याबद्दल विचार करतो, त्याची काळजी करतो, बरोबर आहे. पण बाळ जन्माला येतं तेव्हा सगळ्यात पहिलं तुम्हाला असं वाटतं का त्याला सगळं कळत असतं? देवाने आपल्याला काय दिलेली आहे? पंचज्ञानेंद्रिय, बरोबर आहे. त्यांना ज्ञानेंद्रिय का म्हटलं जातं की त्यातून आपण मरेपर्यंत ज्ञान ग्रहण करत राहतो, अगदी मरेपर्यंत ग्रहण करत राहतो. म्हणजे माणूस म्हणतात की माणूस मरेपर्यंत शिकत राहतो, तर खरंच माणूस मरेपर्यंत शिकत राहतो. आता ही पंच ज्ञानेंद्रिय कसं होतं, जेव्हा सगळ्यात पहिल्यांदी बाळ झाल्यावर जेव्हा त्याला हातात घेतलं जातं आणि त्याला भूक लागते, जेव्हा ती आई त्याला फीड करते, म्हणजे थोडक्यात आई दूध पाजते, मला भूक लागल्यावर जेव्हा कोणी मला दूध पाजतं ती त्याची पहिली गरज भागवली जाते, बरोबर आहे.
सो तिथे त्याला त्या स्पर्शातून ती व्यक्ती माझ्यासाठी मला भूक भागवणारी आहे हे त्याला कळतं, म्हणजे त्याचं स्पर्शाचं ज्ञान चांगलं होतं. सो एकंदरीत काय, अशा पद्धतीने लहान मूल, थोडं फास्ट घेणार आहे मी कारण आपला वेळ खूप गेलेला आहे. सो आता अशा तऱ्हेने लहान मुलाचं डेव्हलपमेंट होते, सुरू होते. तुम्ही बघितलं तर काही ठराविक लहान मुलाचं दुसरं उदाहरण देते. लहान मूल जेव्हा असतं तेव्हा आपण चहा पितोय आणि चहाचा कप जेव्हा आपण असं हातात घेतला आणि चहा पितोय तेव्हा मूल येतं आणि त्याला हात लावायला जातं. आपण काय करतो, पहिल्यांदा सांगतो हाय हात लावू नको, हाय हात लावू नको. पण जेव्हा एखाद्या वेळेस ऐकत नाही, दुसऱ्या वेळेस पण तेच करतो, तेव्हा आपण काय करतो, त्याचा हात घेतो आणि ते लावतो. जेव्हा त्याला कळतं गरम आहे तेव्हा नेक्स्ट टाइम तुम्ही जेव्हा तुमच्या हातात जेव्हा कप धरता तेव्हा मूल काय म्हणतं, हाय हात नाही लावायचं. म्हणजेच त्या मुलाचं शिक्षण होत जातं. आता अशा पद्धतीने अनुभवातून, आता स्व म्हणजे काय, स्व म्हणजे तुम्ही आणि मी शारीरिक का फक्त? अजिबात नाही. आपलं मनच नसेल आणि नुसतं शरीर असेल तर उपयोग होईल का? जे आपण बघतो बघा पिक्चरमध्ये एखादं बेड रिटर्न दाखवतात, त्याला काहीच संवेदना नसतात, उपयोग आहे का? त्याचा मेंदू बंद पडलेला असतो पण शरीर चाललेलं असतं, उपयोग आहे का? म्हणजेच काय, आपला मेंदू पण कंटिन्युअस चालला पाहिजे आणि आपलं शरीर पण चाललं पाहिजे. आता आपल्या सगळ्यांचं मन कुठं आहे, तर आपल्या सगळ्यांचं मन आहे ते मेंदूत आहे, मन हृदयात अजिबात नाही, हे लक्षात घ्या. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपला प्रत्येकाचा स्व म्हणजे काय, तर आपलं शरीर आणि आपलं मन, असं दोन्ही मिळून शरीर स्व असतं. स्व म्हणजे काय, स्वतः. आता हे तयार कसं होतं, तर लहानपणापासून आपल्याला आपल्या आई वडिलांकडून आलेली अं, गुणसूत्रे, म्हणजे जे अनुवंशिकतेने ज्या गोष्टी मिळतात ते पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्याला लहानपणापासून जे आयुष्यातले आपण घेतो ते अनुभव, बरोबर आहे, त्या अनुभवानुसार. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जे शिक्षण मिळतं, ज्या समाजात मी राहतो, ज्या समाजात मी वावरतो. तुम्हाला एक उदाहरण देते. माझं घर आध्यात्मिक आहे, माझ्या घरी अगदीच खूप गोष्टी पाळतात, किंवा माझ्या मिस्टरांचं घर आध्यात्मिक आहे. तर माझ्या घरी लहानपणापासून माझा मुलगा, मी आणि मिस्टर कुठं कारमधनं जात असताना आम्हाला मांजर आडवी गेली की माझा नवरा पटकन म्हणायचा, अरे मांजर आडवी गेली, आता माझं कामच होणार नाही. हे माझ्या मुलांनी लहानपणापासून ऐकलं. जेव्हा एक दिवशी आम्हाला दोघांना बाहेर पडताना सहज त्याचं प्रोजेक्टचं काम करायला आम्ही निघालो, आठ वाजले, साडेआठ वाजले असतील, त्याला खेळल्यानंतर नेहमी उशिरा आठवणं, लहान मुलांच्या सवयीनुसार ते उशिरा आठवलं आणि आम्ही गेलो आणि अचानक मांजर आडवी गेली, आडवी गेली आणि दुकान बंद होतं. तो मला म्हणला, मम्मी बघ ना मांजर आडवीच गेली होती, मला शंकाच होती. म्हणजेच काय, हे त्याचं लहानपणापासून त्याच्या संस्कार इनडायरेक्टली त्यांनी त्याच्या वडिलांकडनं बघून ही गोष्ट शिकलेली होती. पण मला हे पटत नव्हतं. नेक्स्ट टाइम आम्ही जेव्हा परत गेलो तेव्हा मांजर आडवी गेली नव्हती, दुकान बंद होतं.
सव्वा मी आठवणीने त्याला सांगितलं की बाबा आता दुकान बंद आहे, पण मांजर आडवी गेलेली. म्हणजेच काय, आपल्या आयुष्यात ह्या घटना घडतात, त्या आपल्याला शिकवत राहतात आणि त्या घटना आपण माणूस काय करतो, आपण मेंदूत साठवतो. आपल्याकडे मेमरी नावाचा जो प्रकार आहे आपल्या मेंदूत, तो घटना साठवतो, तो संवेदन ठेवतो आणि मग ती संवेदन जेव्हा पुढचं घटना येतो तेव्हा ते बघतो, अरे जसं आपण सोनं कसं घासतो दगडावर तसं बघतो, अरे ही संवेदना इथं चालणार आहे का, मग तो बघतो आणि पुढे जातो. आता ही स्व ओळख तुम्हाला मी सांगितली. स्व म्हणजे आता स्वतःची ओळख का महत्वाची असते? स्वतःची ओळख ऍक्च्युली टेक्निकल खूप आहे, पण मी तुमच्यासाठी हे सोप्या भाषेत आणलेलं आहे. स्वतःची ओळख पटलेल्या व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत कुठल्याही प्रगती पथावरून पुढे जात राहतात. म्हणजे मला कळतंय की मी काय आहे, कोण आहे. तुम्हाला माहितीये का, माणूस आठवी नववीत असला की त्याला पहिला प्रश्न पडतो, मी कोण आहे, माझा ह्या जगात काय उपयोग आहे. आपल्याला काय आत्मपरीक्षण जे करायला लावतो तर त्याच्यासाठी ते करायला लावतो. पुढे मार्गात येणारे अडथळे व आव्हान म्हणून स्वीकारतात. परिस्थितीला अनुकूल होण्याची वाट न बघता ते बदलण्याचे प्रयत्न करतात. ज्यांचा स्व क्लिअर कसा असतो, तुम्हाला मी एक उदाहरण देते. इथंच तीन दिवसापूर्वी मी काउन्सिलिंग घेत होते अक्षय सरांच्या इथं. अं, सरांनी, अं, दर्शना मॅडमनी त्या मुलीशी काउन्सिलिंग केलं आणि मग मी तिथं बसले काउन्सिलिंग करायला. त्या मुलीला, अं, अकरा, मला वाटतं अकरा वर्षाची असताना अचानक मेंदूत ताप गेला आणि अर्धी, अर्धी साईड तिची पॅरलाइज झाली. तिला आम्ही विचारत होतो की, अं, म्हणजे दर्शना मॅडमनी तिला विचारून झालं की तुम्ही फिजिओथेरपी का नाही घेतली आतापर्यंत, तर तेव्हा तिने सांगितलं की नाही, फिजिओथेरपी नाही घ्यावीशी वाटली मला कधी. मग आम्ही तिला वेगवेगळ्या गोष्टी सांगत होतो, पण ती स्वतः तिने केलं होतं एम सी ए. ती फक्त एकाच जॉबवर, एकाच गोष्टीवर टिकलेली होती की मला जॉब करायचा आहे. मग मी तिला विचारलं की फिजिओथेरपिस्ट तुझा एक हात हलत नाही, तुला फिजिओथेरपीची कधी गरज नाही वाटली का? नाही, मला चालून जात आहे. म्हणजेच काय केलं तिने, इतका स्वीकार केलाय, पण माझ्यासाठी मिळणारी सुविधा आहे. आणि ती आम्हाला सांगत होती की मला तुम्ही परत बोलवू नका, मला यायला जमणार नाही वगैरे वगैरे वगैरे. सो एक्झॅक्टली मला काय म्हणायचं की आम्ही तिला समजून सांगत होतो की तुला हे किती गरजेचं आहे. या अशा व्यक्तीचा स्व कमजोर आहे, कमकुवत आहे, त्यामुळे त्याला स्वतःला काय पाहिजे हेच क्लिअर नाहीये. कळलं उदाहरण तुम्हाला? स्व म्हणजे काय? दृष्टिकोन. आता स्व नंतर येतो दृष्टिकोन. आपण आता सगळे ते व्हॉट्सअपवर मेसेज बघतो, कोणा त्रिकोण चौकोन आणि मग दृष्टिकोन किती महत्वाचा असतो वगैरे. आपण खूप सारे वॉट्स-, त्या व्हॉट्सअपवर येणारे मेसेज वाचत असतो. तर दृष्टिकोन म्हणजे काय? जसं तुम्हाला मी आत्ता मगाशी सांगितलं की माझ्या मुलाचा एक दृष्टिकोन तयार झाला की मांजर आडवी गेली की काय होतं की दिवस वाईट जातो किंवा काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होणार आहे. हा माझ्या मुलाचा दृष्टिकोन तयार झाला. आता हा दृष्टिकोन तयार होतो कसा, तर आपल्याला आलेल्या अनुभवानुसार. आता उदाहरणार्थ असं घेऊ, एक अजून उदाहरण देते. एक गृहस्थ आहे, ते एका दुक-, अ, ऑफिसच्या बाहेर बसले होते, सरकारी ऑफिस होतं आणि त्या माणसा आतल्या ऑफिसरला खूप बडबड करत होते.
तर त्यांना मीच तिथं गेले होते आणि त्या शेजारी म्हणलं, काका काय झालं? म्हणे खूप वेळ लावतात, खूप वेळ बसवून ठेवतात, असं करतात तसं करतात. म्हणलं दरवेळी असंच असतं का? नाही म्हणे, मी मीच दुसऱ्यांदा आलोय. म्हणजे <laughs> जो माणूस पहिल्यांदा आलाय तेव्हा त्याचा पहिल्या अनुभवावरनं त्यांनी दुसऱ्यांदाचं पण कन्क्लुजन काढलं. आपण पहिल्या भेटीत एखाद्या व्यक्तीचा अनुभव आपल्याला वाईट आला तर प्रत्येक वेळी तो वाईट येईल असं आपण गृहीत धरून चालतो. त्याच्यात कशाचा हात असतो? आपल्या दृष्टिकोनाचा. सो दृष्टिकोन म्हणजे काय? सगळ्यात महत्वाची गोष्ट. आता हा दृष्टिकोन कसा काय हे तुम्हाला सगळ्यांना कळलं. आता हा दृष्टिकोन कसा बदलायचा ते आपण बघूया. दृष्टिकोनाचं महत्व काय? मानसिक आरोग्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्याला मानसिक आरोग्य नीट ठेवायचं असेल त्यांनी त्याचा स्व चांगला ठेवायचा, दृष्टिकोन चांगला ठेवायचा. आणि तुम्हाला इथून पुढे मी जे शिकवणार आहे त्याच्या पुढचं भावनांची मैत्री, आपल्या भावनांची आपण कशी मैत्री करता आली पाहिजे. ज्या मान ह्या मान या तीन चार गोष्टी आपण पाळल्या तर आपलं आयुष्य खूप सुकर आणि समृद्ध जातं. सो आता आपण बघू की हा दृष्टिकोन आपल्याला कसा बदलता येईल. सगळ्यात पहिलं दृष्टिकोन बदलायसाठी काय करायला लागेल? तुम्हाला काय वाटतं काय करावं लागेल?
स्वतःच बदल घडला.
स्वतःत बदल घडणं सोपं असतं काका?
त्याला आध्यात्मिक, धार्मिक, आध्यात्मिक बेस हे पाहिजे.
होतं काय असतं, दोघं खरं तर एकच सांगत असतात, फक्त सांगण्याची पद्धत वेगळी असते, बरोबर आहे? दोघं एक एक जण मुलाला ओरडत असतं, एक जण म्हणत असतो मुलाला मारू नको, पण दोघांचं म्हणणं काय असतं, मुलांनी शाळेत जाऊन शिकून चांगलं मोठं व्हावं. म्हणजे फायनल गोल काय असतं? एकच असतं, फक्त बघण्याचा दृष्टिकोन असा. म्हणजे असं गेलं काय, थोडक्यात दिव्यांग भवनला वरतून वळून आलं काय, मागच्या साईडने आलं काय, तुम्ही दिव्यांग भवनलाच पोहोचणार आहे, पोहोचण्याची जागा तीच आहे. सो एक्झॅक्टली सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्याला सगळ्यात दृष्टिकोन लक्षात ठेवला पाहिजे. जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन, तुम्ही ते नेहमी बघता बघा, अर्धा ग्लास रिकामी आपल्याला व्हॉट्सअपवर येतं, अर्धा ग्लास भरलेला, तर भरलेला ग्लास का बघायचा असा आपण कधी कोणी विचार केलाय का? म्हणजेच आता आपल्या आर्या मॅडमनी छान ऍक्टिव्हिटी घेतली, त्या ऍक्टिव्हिटीचंच म्हणणं असं होतं की तुमच्याकडे आयुष्यात भरलेला अर्धा ग्लास आहे तो तुम्ही बघतच नाही. आपल्या सगळ्यांचं आयुष्य, सगळ्यांचं लक्ष रिकाम्या भरलेल्या ग्लासाकडे असतं, राईट? आपलं कुणाचंच लक्ष भरलेल्या ग्लासाकडे नसतं. आर्या मॅडमनी आता जी काही ऍक्टिव्हिटी घेतली त्या चिठ्ठ्यांची, त्याचं म्हणणं ते होतं की भरलेला ग्लास हा नेहमी आपण बघत राहत बघत नाही. आपण काय करतो, दुर्लक्ष करतो. जेव्हा आम्ही सीबीटी घेतो, जेव्हा आमच्याकडे कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी नावाची थेरपी आहे, त्यात पंधरा डिसऑर्डर पंधरा डिस्टॉर्शन सांगितले, त्यातलं एक डिस्टॉर्शन असं आहे की माणूस नेहमी नकारात्मक गोष्टींवर फोकस करून बघत असतो. नकारात्मक गोष्टी म्हणजे काय? आता उदाहरणार्थ काही जणांना असं वाटलं असेल की मगाशी चहा आला त्याच्याऐवजी आत्ता आला पाहिजे होता. काही जणांना वाटत असेल की बरं झालं तो चहा मगाशीच येऊन गेला, मला तेव्हा जास्त गरज होती.
बरं, आता जेवणाची वेळ होईल, चहाची गरज नाहीये. काही जणांच्या पोटात कावळे ओरडत असतील तेव्हा ना म्हणत असतील, ते विचार करत असतील की कोणीतरी बिस्किटची प्लेट परत फिरवली तर बरं होईल. <laughs> हे काय आहे? हे तुमच्या विचारातले आणि दृष्टिकोनातले फरक आहेत, बरोबर आहे? चला सर पुढे जाऊया, आपल्याला कारण बरंचसं कव्हर करायचं. हा, आता तुम्हाला भावनिक बुद्धिमत्ता एक छोटासा रिसर्च सांगते. अमेरिकेत काय झालं, अं, जे सगळ्या वरच्या लेवलचे ऑफिसर असतात ना त्यांची बुद्धिमत्ता शोधायची गरज. तुम्ही सगळ्यांनी I Q taste केली, जेव्हा तुम्ही प्रमाणपत्र काढायला जाता डिसेबिलिटीचं तेव्हा तुमचा I Q बघितला जातो, बरोबर आहे? लहान मुलांचा बेसिकली, मोठ्या माणसांचा बघत नाहीत शक्यतो, पण आय लहान मुलांचा I Q बघितला जातो. हा I Q आहे तो I Q सगळ्या वरच्या लेवलच्या अमेरिकेतल्या कंपनीतल्या साहेबांचा बघितला गेला आणि त्यांच्या खाली इमिजिएट, इमिजिएट म्हणजे लगेच खाली असणाऱ्या लोकांचा बघितला गेला. तर असं लक्षात आलं की जे सा-, खालचे साहेब आहेत सगळ्यांचे, त्यांचा I Q खूप भारी होता वरच्या साहेबांपेक्षा.
मॅडम, I Q म्हणजे काय मराठीत सांगा आपल्याला.
I Q म्हणजे, अ, बुद्धिमत्ता, सॉरी हा इंटेलिजंट क्वोशंट, येस, बुद्धिमत्ता, आपली बुद्धिमत्ता, थोडक्यात आपल्याला किती बुद्धी आहे मोजण्याचं तंत्र, त्याला बुद्धिमत्ता म्हणतात.
हां, इंटेलिजंट क्वेश्चन.
सो ही जी बुद्धिमत्ता आहे ही खालच्या लोकांची खूप जास्त होती आणि वरच्या लोकांची नॉर्मल होती, सर्वसामान्य माणसांसारखी. पण त्यांच्यातले असे काही गुण होते, त्यांच्यात अशा काही क्षमता होत्या की त्या क्षमतांमुळं ते लोकांमध्ये लोकप्रिय होते, ते त्या लेवलपर्यंत पोहोचू शकले होते की त्या क्षमता या खालच्या लोकांमध्ये नव्हत्या. मग अशी क्षमता म्हणजे काय होती, ती म्हणजे आहे भावनिक बुद्धिमत्ता. आता हाच प्रश्न, आता हा डॅनियल गोलमन नावाचा एक माणूस आहे की त्यांनी ही भावनिक बुद्धिमत्तेचा शोध लावला अमेरिकेत. त्याच्यानंतर आपल्या भारतात आपले एम डी सर आहेत, तसेच I S officer आहेत दिलीप सिंग नावाचे, अगदी उत्तम माणूस आहेत, खूप छान आहेत, अं, हरियाणाचे आहेत, मी त्यांना भेटलेली आहे. दिलीप सिंग खूप उत्तम आहेत आणि त्यांनी जेव्हा हा आपल्या भारतात संशोधन करायचं ठरवलं, जेव्हा मी त्यांना विचारलं की दिलीप, अं, भेटल्यावर की सर तुम्हाला आपल्याला भारतात भावनिक बुद्धिमत्ता का करावीशी वाटते, तर त्यांनी मला सांगितलं की आपल्या भाव-, भारतामध्ये भावनिक बुद्धिमत्तेचं प्रमाण फॉरेन कंट्रीपेक्षा जास्त आहे, पण म्हणून आपण जे काही आपल्याकडं सर्व्हायवल होतं, तुम्ही आम्ही का सर्व्हाइव्ह करू शकलो की भावनिक बुद्धिमत्ता जास्त आहे. पण आत्ताच्या मुलांची जी मगाशी आपण उदाहरणं ऐकली, ज्यांनी सुसाईड केली, त्यांच्या भावना त्यांना हँडल करता नाही आल्या म्हणून त्या गोष्टी घडल्या. सो भावनिक बुद्धिमत्ता हा आत्ताचा सध्याचा खूप महत्वाचा विषय आहे. म्हणजे अगदी I S officer पासून अगदी सगळ्यांपासून सगळ्यांना ट्रेनिंग दिलं जातं की भा-, भावनिक बुद्धिमत्ता कशी वाढवायची. आज आपण त्या विषयावर बोलणार आहे. मी तुम्ही तुमच्यासाठी हा विषय घेण्याचं पण कारण सांगते. बऱ्याचदा कसं होतं की मी, मला असं वाटतं की थेरपिस्ट म्हणून मी काय शिकवते की हे करा, ते करू नका, ते कसं करा, काय करा, त्यापेक्षा कसं करा आणि काय करा हे जेव्हा शिकवलं जातं ना तेव्हा माणसाला पटकनी सहज लवकर लक्षात येतं.
सो आता भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय, जी एक क्षमता आहे, अशा क्षमता आहेत त्या दिसतात का? आपली बुद्धिमत्ता कोणाला दिसली आहे का? अरे ह्याच्याकडे एक किलो बुद्धिमत्ता आहे, जसा कोबी दिसतो तसं आपल्याला दिसतो का? नाही. एक्झॅक्टली तशी भावनिक बुद्धिमत्ता दिसत नाही, ती जाणवते. आपली बौद्धिकता कशी जाणवते? बुद्धिमत्ता जाणवते की नाही आपल्या वागण्यातून? तो किती फास्ट गणित करतो, तो किती पटकन निर्णय घेतो, यातून त्याची बुद्धिमत्ता जाणवते, बरोबर आहे? तसंच त्याच्या भावनिक बुद्धिमत्ता कशातून जाणवते? तर त्याच्या वागण्यातून, बोलण्यातून. उदाहरणार्थ समजा आता ह्या काकू चालल्या आणि मी ह्यांना म्हटलं तुमची पिशवी धरताय, धरू का मी? तर त्या माणसाची भावनिक बुद्धिमत्ता चांगली आहे, म्हणजेच काय, हे त्याच्या वागण्यातून कळून आलं. सो आता पुढे जाऊया. ही त्याची क्षमता आहे. आता दिलीप सिंग ही जी म्हणजे संज्ञा आहे ती तुम्हाला थोडक्यात मी सांगते की त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी क्षमता आहे ती क्षमता प्रत्येकाने आधी स्वतः कळलं पाहिजे. मला स्वतःलाच कळत नाही मला काय राग येतोय. जसं आता काही जणांना भूक लागली असेल तर त्यांना कंटाळवाणं वाटत असेल, इरिटेटिंग वाटत असेल, असं वाटत असेल कधी संपणार आणि मी जाऊन बाहेर खातोय. मग अशा लोकांना ज्यांना वाटत असेल त्यांना मुळात माझी भाव-, स्वतःची भावना कळती, पण दुसऱ्याची भावना कळली कळतीये का? मला आधी माझी भावना कळली पाहिजे, मला स्वतःला मला काय वाटतंय. बऱ्याचदा काय होतं की मला काय पाहिजे हे मलाच कळत नाही. अं, तुम्हाला एक उदाहरण देते. माझ्या मी जेव्हा नवोदय नावाच्या स्कूल स्कूलमध्ये काउन्सिलर म्हणून होते, एक मुलगा खूप रडत होता आणि त्याच्या मित्राजवळ एकदम शांत बसला होता. त्याला मी विचारलं, आधी मी रात्री नऊ साडेनऊच्या यात गर्ल्स आणि बॉईज हॉस्टेलच्या दोघांचा राऊंड मारायचे, तेव्हा मी त्यांना विचारलं त्या मुलाला की तू खा-, बाहेर का बसलाय राऊंड मारण्याच्या आधी? तर तो म्हणला नाही मला थोडंसं बरं वाटत नाही, कुठं अनइझी होतंय वगैरे वगैरे वगैरे. मग त्यांनी मला असं सांगितलं. मग मला असं कळलं की काहीतरी बिनसलंय. सो मी त्याच्या मित्राला थोडंसं सांगितलं की तू बाजूला जा. तेव्हा तो मुलगा बारावीत होता, बारावीचे पेपर चालू होते, म्हणजे दोन वर्षापूर्वी बारावीचे पेपर जरा खूप लेट झाले होते, तुम्हाला आठवत असेल तर जूनमध्ये वगैरे अगदी. तर त्या मुलाला नंतर हळूच त्यांनी बसला आणि एकदम ढसाढसा रडायला लागला. आणि रडताना मी त्याला विचारलं की तू का रडतोयस? आधी एक पाच मिनिटं मी त्याला पूर्ण रडून दिलं, कारण म-, मला कायम असं वाटतं की मोकळेपणाने रडून द्यावं प्रत्येकाला, मग तो पुरुष असो स्त्री असो कुठलाही माणूस असो, मोकळेपणाने रडला म्हणजे माझ्या